गुज रे तुझ हे प्राप्त झाले. नक्की ना प्राप्त झाले की नाही? हा गुज आहे मृत्यू लोकामध्ये. मृत्यू लोकामध्ये हा गुज आहे साहेब. साठ हजार वर्ष विश्वामित्राला हा गुज कळला नाही. किती गुज असेल विचार करा. पराशर ऋषीला अनेक वर्ष तपश्चर्या करून सुद्धा हा गुज कळला नाही. जो तुम्हाला आम्हाला सहज त्याचे कृपेने बैठकीत कळतोय. म्हणे मना गुज रे तुझे हे प्राप्त झाले, परी पाहिजे अंतरी यत्न केले. शब्द कसा जात त्याच्या कुठे यत्न करायला पाहिजे? अंतरी यत्न केला पाहिजे. समर्थ बोलले, ही उभी त्याला सांगितली की तू सात प्रकारची उपासना कर, अंतरी यत्न कर, तरी ते समर्थ बोलले एवढ्यावर शिष्याला समाधान होणार नाही. म्हणून बरा श्रवणाचा निश्चय पाहिजे. कसा शब्द तिथे, मना तुझे रे तुझे हे प्राप्त झाले, परी पाहिजे अंतरी काय पाहिजे? कुठला यत्न साहेब? सात प्रकारची उपासना माझ्या बापाने दिलेल्या आज्ञाच्या पालन कसं होईल याचा यत्न अंतरी मला शंभर टक्के करावा लागतो. आणि हा निश्चय की सात प्रकारची उपासना होईल, हा निश्चय कशाने होणार आहे? सद्गुरूंनी पुढे उभी दिली, श्रवणाशिवाय. श्रवणानेच निश्चयाला प्राप्ती आहे, नाही तर प्राप्ती होणार नाही. म्हणून विनंती साहेब आज पूर्ण उपनंतर आहे की जरी गोष्ट प्राप्त झालेली असेल, हा भाषा घडली ना साहेब,
श्रवण सोडू नका एवढं सांगा. श्रवण सुटलं तर सगळं सुटलं.
श्रवण जर माणसाचा असला तर काय असला मध्ये या वाक्यात सगळा आला.
अमरेश्वर लिंग वरवे त्यासी वंदोनी स्वभावे पूजिता नर अमर होय विश्वनाथ तोच जाणा.
पुढे
प्रयागी करिता माघ स्नान जे पुण्य होय साधन शतगुण होय तया गुण एक स्नाने परियसा.
हा, एक स्नान आहे, एकदा स्नान करून गेला बस. एकदा स्नान केला तरी त्याला किती पुण्य प्राप्त होतो बघा. आपल्याला वेळ नाही म्हणून हा वाचा.
सहज नदी संगमात प्रयाग समान असे ख्यात अमरेश्वर परब्रह्म वस्तू तया स्थानी वास असे. या कारणे तिये स्थानी कोटी तीर्थ असती निर्गुणी.
तये स्थानी, तये तये म्हणजे जिथे सद्गुरू आज्ञेने श्रवण चालते, कोटी तीर्थे असते. आणखीन कशाला आपण किती मूर्ख असतो विचार करा की आपण सद्गुरुचरणी निवेदन ठेवतो, मग गाणगापूर जाऊन येऊ ना, स्वारीचा हे आहे, स्वारीचा हे आहे विठ्ठल, मला कौतुक वाटते. पंढरपूरला जाऊन येऊ ना, विठ्ठलाच्या अधिष्ठान विठ्ठलाला विचारायचं आहे. कसं वाटतं तुम्हाला? वाटतंय कसं आहे? तो म्हणतो, साला मला विचारतो मी विठ्ठलाला, तुम्हाला वाटतो पंढरपूरला जाऊन काय तर जा भाऊ जाऊन येतो. विनंती आहे, कोण बा कोणाचे काय केले ज्याचे त्यांनी शिकवताना त्यांनी चोख शिकवला. नाना तीर्थे कोटी तीर्थे सद्गुरुचरणी. नुसता सद्गुरु पादोदका विवेक बोलायचा नाही साहेब. नाना कोटी तीर्थे सद्गुरुचरणी तरी निवेदन ठेवताना आपला कुठे आहे? अजून आपला भ्रम असेल तर विनंती साहेब, आज विजय दशमा दशमात विजय आज घ्या. काशी क्षेत्रामध्ये पुण्य नाही साहेब, असता तिथे काशी क्षेत्रामध्ये पुण्य आहे का? असता जर अयोध्येमध्ये पुण्य तर एवढे माणसं मेली नसती तिथं. असता जर पंढरपूरला एवढा तर त्याचे पालखी नेताना एवढे मानसिक घोडे खाली मेली नसती.
अति
एखादा बोले तुम्ही असं कसं बोलता तिकडे मेली नसती तिकडे मेली नसती, बैठकीत मेली नाही म्हणून सांगतोय. भाषा कळते की नाही साहेब? आवाज कसा आहे आपला? बैठकीत मेलेलं नाही असं ऐकलेलं नाही की बैठकीत माणसं गेली आणि असं काय निरूपणाचा ओघ निघाला आणि असं काय ओघातून अशी काय कठीण शब्द निघाले, आतमध्ये त्याची चेंगरा चेंगरी झाली विचारांची आणि त्याचा हार्ट फेल झाला. चेंगरा चेंगरी होते, हार्ट फेल नाही, हार्ट पास होतोय. अशा कसे काय नक्की ना?
या कारणे तिये स्थानी कोटी तीर्थ असती निर्गुणी.
वेळ नसल्यामुळे साहेब चला आपण वाचून घ्या.
वाहे गंगा दक्षिणी वेणी सहित निरंतर. अमित तीर्थे तया स्थानी सांगता विस्तार पुराणी. अष्टतीर्थ ख्याती जाण तया कृष्ण तटाकांत. उत्तर दिशी असे देखा वाहे कृष्णा पश्चिम मुखा.
हा
शुक्ल तीर्थ नाम एका ब्रह्म हत्या पाप दूर. औदुंबर सन्मुखेसी तिन्ही तीर्थे परियेसी. एकानंतर एक धनुषी तीर्थे असती मनोहर. पाप विनाशी काम्य तीर्थ तिसरे काम्य तीर्थ तिसरे सिद्ध वरद तीर्थ.
हम्म पाप विनाशी पुढे.
अमरेश्वर सन्निधार्थ अनुपम्य असे भूमंडळी. पुढे संगम षटकुळांत प्रयाग तीर्थ असे ख्यात. शक्ती तीर्थ अमर तीर्थ कोटी तीर्थ पर्यसा. तीर्थे असती अपरांपर सांगता असे विस्तार. या कारणे श्रीपाद गुरु राहिले तेथे द्वादशाब्दे.
हे आठ तीर्थ साहेब, पत्ता घ्या. सात प्रकारची उपासना आहे ना, सात प्रकारची नक्की ना?
उपासना.
तर आठ तीर्थ म्हणजे सात प्रकारची उपासना. एखादा प्रश्न करेल, प्रसाद म्हणून घ्या दशमीचा. सात प्रकारची उपासना आहे आणि ज्याने दिली तो आठवा. अशा आठ प्रकारचे तीर्थ आहे. भाषा कळते ना साहेब? आठ प्रकारचे तीर्थ कळले ना? हा. म्हणून प्रत्येक तीर्थावर आपल्याला रोज भ्रमण करायला सांगितलेलं आहे. रोज तुझ्या अंतरी प्रत्येक तीर्थावर जाऊन आपले जे काय अर्चन पूजा भाग आहे तो करून ये. अशा कळते ना? हा.
कृष्णावेणी नदी दोन्ही पंचगंगा मिळोनी सप्तनदी संगम सगुणी काय सांगू महिमा त्याची. ब्रह्म हत्यादी महापातके जळोनी जाते स्नाने एके ऐसे सिद्ध स्थान निके सकळा होय तेथे.
एक स्नानाने त्याचे पाप जळणार साहेब पुरावा पाहिजे. हा.
काय सांगू त्याची महिमा आणि द्यावया नाही उपमा.
त्याची महिमा, त्याची शब्द शोधायचे आपण मराठीतला. काय सांगू त्याची ऐसी त्याची.
महिमा.